कृषिमंत्री Manikrao Kokate हे त्यांच्या वादग्रस्त विधानामुळे कायमच चर्चेत येतात. काही दिवसांपूर्वी त्यांनी नाशिक जिल्ह्यात अवकाळी पाऊस झाल्यानंतर शेतामध्ये पाहणी दौरा ठेवलेला होता. त्या दौऱ्यादरम्यान manikrao kokate यांनी एक वादग्रस्त विधान केलं होतं. ते विधान म्हणजे त्यांनी म्हटलं होतं की तुम्ही कर्जमाफी करून घेतात आणि मिळालेल्या पैशानं साखरपुडे लग्न कार्य करतात, असं हे manikrao kokate यांचं वादग्रस्त विधान होतं.
रेग्युलर कर्ज भरायचं का बरं लोकांनी भरायचं?
हा, म्हणजे रेग्युलर रेग्युलर असतं त्याला नाही नाही रेग्युलर असतं त्याला भेटतं.
रेग्युलर का बरं भरायचं? मग सोसायटी कर्ज घ्यायचं, पाच दहा वर्ष वाटच पाहिजे कर्जमाफी व्हायची, तोपर्यंत काय भरायचं नाही.
नाही नाही, त्या त्याला भेटतं.
यापेक्षा बरं मला एक सांगा, आता हे मीडिया चालू, मीडिया समोर असं बोलत नाही. तुम्हाला अं, कर्जमाफी झाल्यानंतर जे पैसे येतात त्या पैसे काय करता तुम्ही? शेतीमध्ये गुंतवणूक आहे एक रुपये तरी? सरकार शेतीमध्ये गुंतवणुकीला पैसे देणार तुम्हाला. आता कोकणाच्या माध्यमातून तुम्हाला पाईपलाईनला पैसे आहेत, इरिगेशनला पैसे आहेत, अ, ब- तुम्हाला क्रॉप क्रॉपला पैसे आहेत, अ, ब- शेततळ्याला पैसे आहेत, सगळ्याला पैसे आहेत. भांडवली गुंतवणूक कोण करतं? सरकार. शेतकरी करतं का? शेतकरी म्हणतो विम्याचे पैसे पाहिजे, याचे पैसे पाहिजे, मग साखरपुडे करा, मग लग्न करा.
तो व्याजाला का त्याचं काय?
तर तो तर विषय आहे ना.
व्याजाला पैसे त्याचं काय?
या विधानानंतर manikrao kokate यांच्यावर सर्व स्तरातून टीका झाली. शेतकरी वर्गातून संतप्त प्रतिक्रिया उमटल्या. यावर प्रतिक्रिया देताना manikrao kokate यांनी रामनवमीच्या दिवशी काळाराम मंदिरामध्ये माझं विधान मी अनाहूतपणे मस्करीत केलं होतं, त्यामुळे शेतकरी वर्गाच्या भावना दुखावल्या असतील तर मी त्यांची माफी मागतो, अशी दिलगिरी व्यक्त करत प्रकरणावर त्यांनी पडदा टाकण्याचा प्रयत्न केला.
काल अनावधानाने आणि मस्करीने केलेल्या गोष्टीमुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा मान सन्मान दुखावला गेला असेल तर कालच एका चॅनलवर मी या ठिकाणी दिलगिरी व्यक्त केलेली आहे. आज पुन्हा एकदा महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांचा जर या ठिकाणी मान सन्मान दुखावला गेला असेल तर मी पुन्हा एकदा दिलगिरी व्यक्त करतो. धन्यवाद.
मात्र या घटनेला अजून एक महिना झालाही नाही, तोच manikrao kokate यांनी सिन्नर तालुक्यात अजून एक पुन्हा वादग्रस्त विधान करून नव्या वादाला तोंड फोडलं. आणि ते वक्तव्य म्हणजे त्यांनी म्हटलं की आता काय ढेकळांचा पंचनामा करायचा, असं म्हणत पुन्हा एकदा त्यांनी शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम केलं. कारण गेल्या पंधरा दिवसांपासून नाशिक शहरासह संपूर्ण महाराष्ट्रात अवकाळी पावसानं मोठं थैमान घातलं आहे. त्यामुळे शेतीमालाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं असून नुकसान भरपाईची अपेक्षा शेतकरी वर्ग कृषी मंत्र्यांकडे करतोय.
मात्र हेच कृषिमंत्री महोदय शेतकऱ्यांविरोधात चेष्टा करून बेताल विधाने करताना वारंवार निदर्शनास येत आहे. नक्की काय म्हणालेत manikrao kokate, एकदा पहा.
नुकसानीच्या संदर्भात काय म्हणते?
नुकसानीचे पंचनामे चालू आहे ना, पंचनामे केले त्यांनी, जमिनीचे पंचनामे.
सर, शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की उभ्या पिकांचेच पंचनामे केले जात आहे बुवा असं.
एक मिनिट, एक मिनिट. नाही, ज्या हार्वेस्टिंग झालेले त्यांची तर पंचनामे करून काय करणार आहे?
आता
ढेकळाचे पंचनामे करायचे का?
नाही नाही कांदे वगैरे ज्या पोळी वावरातच खराब होत चाललाय बुवा असं.
ज्यांचे कांदे वावरा वावरात आहेत त्यांचेच पंचनामे होतील. जे घरात आणून ठेवले त्याचे पंचनामे नाही करता येणार.
होणार नाही.
त्याचे पंचनामे करणं अवघड आहे, ते नियमात बसत नाही.
नाही.
चाळीतले नाही, फक्त जम शेतात जे आहे त्यांचं
कां- कांदा काढून पडलेला आहे शेतामध्ये.
जो काढून पडला
काढून पडले.
त्यांचं.
आहे, शेतात कांदा असेल तर त्याचे पंचनामे करतील. शेतात जे काही पिकं असतील त्यांचे पंचनामे रीतसर होतील.
manikrao kokate यांना आज पहिल्यांदाच मंत्रीपद मिळालं आणि तेही थेट कृषी मंत्रीपद. त्यामुळे कृषी मंत्रीपदाची हवा त्यांच्या डोक्यात गेली की काय, कारण मंत्रीपदाच्या अधिकाराचा माज त्यांच्या वक्तव्यातून स्पष्ट दिसतोय अशी चर्चा सध्या शेतकरी वर्गात सुरू आहे. खरं तर कृषी मंत्रीपद सांभाळताना तारतम्य, संयम, समज आणि शेतकऱ्यांबाबत संवेदनशील राहावं लागतं. यापूर्वी हेच खातं धनंजय मुंडे यांच्याकडे होतं. मात्र त्यांच्या काळामध्ये कधीही अशी manikrao kokate यांच्यासारखी बेताल वक्तव्य विधानं झालेली नव्हती. मात्र manikrao kokate हे शेतकऱ्यांनाच वारंवार का डिवचत असतात? शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये बोलण्याची त्यांना सवय झाली आहे की काय, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे असं आपण नेहमी म्हणतो, मात्र कोकाटे यांना कुठेतरी याचा विसर पडलेला आहे की काय अशी चर्चा आता शेतकऱ्यांमध्ये रंगली आहे. कोकाटे यांच्या अशा बेताल विधानाचा फटका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाला त्यांना राजकीयदृष्ट्या बसू शकतो आणि त्यामुळे त्यांचं मोठं नुकसान होऊ शकतं. कारण जर कोकाटे यांच्या बेताल वक्तव्यामुळे त्यांचं मंत्रिपद जर गेलं तर यामुळे कोणाला विशेष काही आश्चर्य वाटायला नको. कृषी हा देशाचा कणा आहे आणि शेतकरी हा त्या कण्याचा आत्मा. त्यामुळे शेतकऱ्यांविषयी बोलताना जबाबदारी आणि संवेदनशीलता आवश्यक आहे. शेतकऱ्यांचं दुःख कधी आकड्यांत मोजता येत नाही आणि त्यांचं नुकसान कधीही मस्करीचा विषय होऊ शकत नाही. त्यामुळे एखाद्या मंत्र्याच्या बोलण्याचा थेट परिणाम लाखो शेतकऱ्यांच्या मानसिकतेवर आणि त्यांच्या अपेक्षांवर होतो. त्यामुळे यापुढे तरी कृषी मंत्र्यांनी आपल्या वक्तव्याकडे गांभीर्यानं पाहावं हीच अपेक्षा शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. आता प्रश्न एवढाच आहे की कृषी मंत्री पुन्हा काही बोलणार की पहिल्यासारखी पुन्हा माफीच मागणार? ते आता खरंच शहाणे होतील का की पुन्हा एकदा त्यांना माफीची तयारी ठेवावी लागणार असा शेतकरी वर्ग बोलू लागलाय. Lokmat डॉट कॉम साठी किरण नाईक, नाशिक.